वर्सोवा घाटकोपर मेट्रो लवकर 6 डब्यांची होणार, यासाठी मेट्रो वन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून NRCL ला प्रस्ताव सादर. वाढती गर्दी लक्षात घेता हा प्रस्ताव देण्यात आला. मुंबईतल्या अंधेरीच्या कांदळवनांवरील 350 एकर जागेवर भराव टाकून अनधिकृतपणे कब्जा, ठाकरे सेनेच्या अनिल परब यांचा आरोप. साई मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सवाची जय्यत तयारी, उद्यापासून 3 दिवस गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा होणार. माजी मंत्री जगदीश गुप्ता यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश पार पडला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर 10 जुलैला सर्व जिल्हाधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक. मतदारसंख्या, मतदान केंद्र, EVM, आवश्यक मनुष्यबळ या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा. दिव्यांग मंत्रालयाच्या उभारणीच्या संदर्भात मंत्री अतुल सावे अपूर्ण माहितीवरच बोलले. त्यांनी अहवाल मागवतो असं सांगितलं. यावर उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी त्यांना चांगलंच फटकारलं. शेवटच्या क्षणी अहवाल कसा मागवता असाही केला प्रश्न. मुंबईतील कांदळवनावर अतिक्रमण घटनेची सविस्तर चौकशी करून कारवाई करणार, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंचं वक्तव्य. तर घटनास्थळाची पंकजा मुंडे विरोधी पक्षाच्या आमदारांसोबत करणार पाहणी. जातनिहाय जनगणनेवरून मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटण्याची शक्यता. मराठ्यांनी ओबीसी नोंदणी केली तर आम्ही आक्षेप घेणार, समता परिषद कार्याध्यक्ष समीर भुजबळ यांचा इशारा. हैदराबादमधल्या भाविकांकडून तुळजाभवानी मंदिरामध्ये बोनालू उत्सव साजरा. आषाढ महिन्यामध्ये हैदराबादमधील भाविक तुळजाभवानी मातेची प्रतिकृती करून तुळजापूरला येत असतात आणि देवीची ही भेट घडवून आणली जाते. नवी मुंबई विमानतळाचा पहिला टप्पा सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत सुरू होणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.